इकडे बघताय मंडळी, हा जो ना हा यंत्र आहे ना भात लावणीचा, तो बॅटरीवरचा आहे आणि त्याचा डेमो आता इकडे कुलगुरू साहेब करतायत. मंडळी इकडे बघताय, या पॉवर टिलरने जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटामध्ये एवढी चिकळणी करून झालेली आहे. तर मंडळी इकडे दोन प्रकारची रोपे आहेत. इकडे कोकण सुवास जातीचा इकडे रोप आहे आणि तिकडे रत्नागिरी आठ. मंडळी इकडे बघताय, इकडे सर्व कर्मचारी आहेत विद्यापीठामधील आणि शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व आता हे भात लावत आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, व्हिडिओचा इंट्रो तुम्ही पाहिला असेलच, तर आजचा व्हिडिओ भात लावणीवरती होणार आहे आणि आता जुलै महिना चालू आहे आणि सगळीकडे मित्रांनो कोकणात काय सगळीकडेच भात लावणीची आता लगभग चालूच असते. तर आज आपण पाहणार आहोत भात लावणी ती म्हणजे डॉ दापोली तालुक्यातील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दाप दापोलीमधील आज विद्यापीठामधील भात लावणी कशा प्रकारे केली जाते ना, ते आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. मंडळी, विद्यापीठ म्हटलं की नवीन नवीन संशोधन, कमी वेळात जास्त काम कसं होईल. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ भात लावणी होणार आहे ना, तो भात हा भात लावणी ही यंत्राद्वारे होणार आहे असं म्हणताय. तर आता बघूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. तर विद्यापीठामधील कृषी कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय दापोली यांच्यातर्फे मंडळी एक फील्ड आहे, त्या फील्डवरती दरवर्षीप्रमाणे भात लावणी होते, ते आज तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर खूप अशी शिक्षक लोकं असणार आहेत आणि प्राध्यापक लोकं तसेच विद्यार्थी देखील असणार आहेत आणि कर्मचारी लोकं देखील असणार आहेत. त्यांच्या सर्व उपस्थितीमध्ये हा सर्व हा भात लावणीचा सर्व कार्यक्रम होणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनलवर का नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आपल्या चॅनलवर विविध प्रकारच्या व्हिडिओ आहेत, त्याच्या प्लेलिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, नक्की चेक करा. ते व्हिडिओ आवडला तर इतरांना देखील नक्की शेअर करा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, दापोली तालुक्यातील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आणि तिथेच मी आता आलो आहे. आणि आता मी आहे कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय इथे आलो आहे. आणि इथे आज ना मंडळी यांच्या विद्यार्थी, शिक्षक वर्ग आणि ऑफिस स्टाफ आणि कर्मचारी वर्ग यांच्या सर्व उपस्थितीमध्ये हा सर्व भात लावणीचा कार्यक्रम होणार आहे. आणि हा कार्यक्रम आहे ना, हा यंत्राद्वारे यंत्राद्वारे देखील होणार आहे आणि म मनुष्यचालित यंत्र आणि दुसरं म्हणजे आपले रेग्युलर आपण कोकणामध्ये भात लावणी करतो ना चिखल करून, त्या पद्धतीने देखील होणार आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आता आलो आहे, आता प्रथम भात म्हणजे म्हणजे सरीमधून भात काढतात ना, म्हणजे रोपे काढतात ते दाखवणार आहे. नंतर मग भात कसे भात लावणी कशा प्रकारे करतात ते देखील आपण पाहणार आहोत. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. डायरेक्ट मी फील्डवरच आलो आहे. इकडे बघताय, हे बघा, अशा पद्धतीने हे भात पेरलेलं आहे. हे बघा, अशा लाईनीमध्ये पेरलेलं आहे, सऱ्या पाडून पाडलेलं तिकडे. हे बघा, आणि तिकडे सर्व कर्मचारी वर्ग आहेत ना, तेवढं आता रोपे काढतायत. चला तिकडे जाऊया आपण. आणि मंडळी आज पाऊस देखील जरा कमी आहे, काल पाऊस भरपूर होता. तर काल भात लावणीचा कार्यक्रम झाला असता तर सर्व गडबड झाली असती, म्हणजे भात व्यवस्थित लावता नसता आला. हे बघा, हे सर्व इकडे मंडळी आहेत, भाताची रोपे काढतायत. इकडे आमचे भुवड काका, मानसी काकी, तिकडे प्रशांत आणि बाबू शेठ इकडे बघताय. अशा पद्धतीने भाताची रोपे काढून होत आहेत. भुवड जमतोय ना?
हो जमतो.
नाही नाही जमत ना, बसना नाही घेतला हो पाय खालती.
बस ना, आता कुठं आणायचं?
तर मंडळी इकडे दोन प्रकारची रोपे आहेत. इकडे कोकण सुवास जातीचा इकडे रोप आहे आणि तिकडे रत्नागिरी आठ, अशी दोन पद्धतीची रोपांची लागवड केलेली आहे. इकडे भात पेरलेला आहे, आपण कोकणी भाषेत भात पेरलेला आहे. आणि ही फील्ड आहे ना, त्याच्या पलीकडे तिकडे फील्ड आहे, तिकडे भात लावणी होणार आहे थोड्या वेळात, आपण तिकडे जाणार आहोत. तर मंडळी मी देखील आता आव्हान काढतोय. अहो एका हातानेच काढू काय दोन हाताने काढू?
तुझ्या हातात, तुला जमल तसा.
एक एक काडी काढायची ना,
कसा पण सगळा एकदम काढलास ते चालेल.
मग माती येईल सर्व. एक एक काडी काढतात ना. देखील मंडळी आता आव्हान काढतोय, भाताचे रोप काढतोय. हा मूड झाली असेल ना? हो बस ना,
हम्म.
अशीच बांधतात ना? ओके
हम्म.
मंडळी इकडे बघताय आता हे रोपे लावलेले आहेत ना, म्हणजे हा भात पेरलेला आहे, तर आता हे इकडे रोपे काढून होत आहेत. आणि बघा इकडे पाणी सोडलेलं आहे, लाईटरनी पाणी सोडलेलं आहे. तर हे पाणी का सोडलेलं आहे, जेणेकरून हे रोपे काढतेवेळी सहजरित्या ती निघावीत जमिनीतून, त्याकरता हे पाणी सोडलेलं आहे.
मंडळी आता इकडे आता भाताची रोपे काढून होत आहेत, म्हणजे आव्हान काढून होतो आहे. आणि दोन प्रकारची जाती आहेत या, कोकण सुवास आणि रत्नागिरी आठ, या दोन प्रकारच्या जाती पेरलेल्या आहेत इकडे भाताच्या. आणि आता आपण मंडळी जाऊया ज्या ठिकाणी आता चिखल केलेली आहे, यंत्राद्वारे चिखल केलेलं आहे. नांगर वगैरे म्हणजे आपल्या कोकणात कसे म्हणजे बैल बैलांची नांगर असतो आणि त्याच्याप्रमाणे चिखल केली जाते. तर इथे आता विद्यापीठामध्ये ना यंत्राद्वारे च चिखलणी केली जाते. तर तिकडे जाऊया आपण. आणि सर्व आता कॉलेजचे डीन वगैरे असणार आहेत, साहेब लोकं असणार आहेत, सर लोकं असणार आहेत आणि त्यांच्या सर्व उपस्थितीमध्ये ही सर्व भात लावणी होणार आहे. श्रीफळ फोडून सर्व कार्यक्रमाला म्हणजे भात लावणीच्या कार्यक्रमास सुरुवात होईल. चला मंडळी तिकडे जाऊया आपण आता. मंडळी इकडे बघताय शेतामध्ये सर्व चिखल केलेलं आहे आणि हे बघा हे सर्व सर्व विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत आणि इकडे सर्व शिक्षक वर्ग, प्राध्यापक लोक आहेत. आणि इकडे बघताय भाताचे आव्हान देखील इथे शेतामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून लावायला सोयीस्कर होईल. मंडळी इकडे बघताय डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली विद्यापीठाचे कुलगुरू साहेब आलेले आहेत, भावे सर. यांच्या हस्ते आता श्रीफळ फोडून होईल. इकडे बघताय मंडळी दोन आता यंत्र आहेत हे भात लावणीचे, एक बॅटरी ऑपरेटर आणि एक मनुष्यचलित. इकडे बघताय मंडळी हा जो यंत्र आहे ना तो मनुष्यचलित यंत्र आहे, हातामध्ये हँडल घेऊन फिरवता येतो. आणि इकडे आहे तो बॅटरीवरचा आहे. आणि इकडे सर्व प्राध्यापक लोक, शिक्षक शिक्षक आणि कर्मचारी तसेच विद्यार्थी देखील आहेत. आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे सर. इकडे बघताय मंडळी हा जो ना हा यंत्र आहे ना भात लावणीचा तो बॅटरीवरचा आहे आणि त्याचा डेमो आता इकडे कुलगुरू साहेब करतायत.
साहेबांनी एक डेमो घेतला आहे भात लावणीचा. मंडळी, मशीनद्वारे ते लावणी केली जाते ना भाताची, ते अशा प्रकारे बघा, हे भाताच्या वरचे ते शेंडे कापून टाकले जातात आणि मुलकुंडात पूर्ण धुवून घेतले जातात पाण्यामध्ये आणि मध्ये मशीनमध्ये अडकवली जातात. अशा पद्धतीमध्ये ती भाताची रोपे मशीनमध्ये अ- अडकवली जातात. मंडळी, या साईडला बघता इकडे पॉवर टिलरद्वारे इकडे चिकळणी करून होते आणि इकडे यंत्राद्वारे भात लावणी आणि तिकडे आपले अ, पारंपरिक पद्धतीने जी कोकणामध्ये जी भात लावणी होते त्याप्रमाणे होते.
आता मला वर पण करता येत नाही.
मंडळी, इकडे बघताय या पॉवर टिलरने जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटामध्ये एवढी चिकळणी करून झालेली आहे. अजून दोन तीन वेळा ह्याच्यावर राऊंड होईल, फिरेल ह्याच्यावरती. आणि पावसाने देखील हजेरी लावले, पाऊस आता हळूहळू पडायला लागला आहे.
काका, अजून कुठे हे सगळं लावू इथपर्यंत? बस झालं ना?
ए विक्रांत.
काय काय एक एकच काढायला लावले.
भाताची मूठ लावली आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेलच. तर आता इकडे जाधव काका आणि सर्व विद्यार्थिनी आहेत, सर्व भात लावणी चालू आहे. मंडळी, इकडे बघताय आमचे जाधव काका भात लावणी करतायत. इकडे सर्व कर्मचारी आहेत विद्यापीठामधील आणि शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व आता हे भात लावत आहेत आणि त्या साईडला तिकडे यंत्राद्वारे भात लावणी होते. आता कॉलेजमधील विद्यार्थ्यांना इकडे भात लावण्याचा प्रात्यक्षिक देत आहेत. आता ह्यामध्ये कर्मचारी देखील आहेत. कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय दापोली.
तर मंडळी हे आता मनुष्यचलित भात लावणी यंत्र आहे ना, ते आता मुलांना प्रात्यक्षिक देतात त्यांचं यंत्राचं त्या. मंडळी इकडे बघताय हा शेतामध्ये चिखल केलेली आहे आणि या चिखलामध्ये सर्व हे बघा, हे आम्ही आव्हान बोलतो, हे भाताचं आव्हान. आणि इकडे बघताय हे भाते म्हणजे भाताची रोपे सर्व मूठ बांधून ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या अंतरावर अशी टाकून ठेवलेले आहेत, जेणेकरून ते भात लावून येतात ना पाठीकडून तिकडून, तर त्यांना घ्यायला ते सोयीस्कर होतं.
सायकल पण चालवता येत नाही का रे आपल्याला?
चला तर मग मंडळी व्हिडिओ देखील इथंच थांबवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपण आलो तो दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय येथे भात लावणी होती आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहिलात. या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर श्री संजय भावे हे देखील आले होते, श्री नारखेडे सर देखील आले होते आणि यांच्या हस्ते म्हणजे उद्घाटन होऊन म्हणजे श्रीफळ फोडून भात लावणीला सुरुवात झाली. सर्व काही मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं आहे. अगदी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी, सर्व शिक्षक वर्ग, तसेच प्रा प्राध्यापक आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व ही भात लावणी झालेली आहे. अजून देखील चालू आहे, तर आता संपूर्ण व्हिडिओ नाही करणार आहे. तर हे विद्यापीठामध्ये भात लावणी कशा प्रकारे केली तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. आणि दुसरं म्हणजे सांगायचं महत्त्व म्हणजे या कृषी विद्यापीठामध्ये ना भात लावणी ही यंत्राद्वारे केली जाते. एक होतं हे मनुष्यचालित यंत्र होतं भात लावणीचं आणि दुसरं यंत्र होतं ते बॅटरीवरील यंत्र होतं आणि पॉवर टिलरने चिकळणी होत होती. हे सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसे होते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.